याच्यामध्ये आमचा जे डेटा आहे ते आम्ही जे आपले पासपोर्ट डिपार्टमेंट आणि आपले जे विजा देतात त्याच्यासोबत आम्ही माहिती घेत आहे त्याच्याकडून आतापर्यंत आमच्याकडे जवळपास एकशे अकरा लोकांची माहिती आलेली आहे तर सूचना जे आहे ते मीडियाद्वारेपर्यंत मीडियाद्वारेसुद्धा लोकांकडे पोहोचलेली आहे आणि जे दिवस दिलेले आहे केंद्र शासनाने तेवढ्या दिवसामध्ये त्याने ते बंधनकारक आहे आपले देशापासून परत त्याच्या देशामध्ये जाणे तर त्याच्या अनुषंगाने त्या सर्व लोकांना आपण माहिती पोहोचलेली आहे आणि आपल्याकडे एक एकंदरीत जे डेटा आहे ते आतापर्यंत एकशे अकड्यापर्यंत गेलेला आहे आणि त्या सर्वांना आपण सूचना दिलेली आहे हा याची वाढण्याची शक्यता आहे कारण आमच्याकडे संपूर्ण डेटा अजून आलेला नाही आहे ते डेटा आमच्याकडे बहुतेक उद्यापर्यंत येऊन जातील आणि त्या सर्व लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे विजा त्याने घेतलेला आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहे काही टुरिस्ट म्हणून आहे काही जे आहे ते काही वे का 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 इलाज करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते त्याचे वेगवेगळ्या वेग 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 वे प्रकारचे आहे पण तरी जे काही प्रकार असेल केंद्र शासनाची स डायरेक्ट सूचना आहे तर त्याच्या अनुषंगाने कारवाई होते देखो माझ्याकडे त्याचा एक्झॅक्ट नंबर आम्हाला आठवण नाही आहे पण त्याच्यामध्ये काही लॉंग विजा पण आहे काही शॉर्ट विजा पण आहे ज्याच्यामध्ये टुरिझमसाठी पण आहे रिलिजियस सॉरी हे आपला काय म्हणतो इलाहाससाठी सुद्धा काही लोक आलेले आहेत आणि इलाहाससाठी जे लोक आलेले आहेत त्यांना माझी माहिती पत्र थिंक एकोणतीस पदलची मूव आहे ता तर ता त्यानुसारने कारवाई करण्यासाठी आपण सूचना दिलेली आहे त्याचे हो आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फायव टू फोर वन फोर थ्री फोर थ्री